नमस्कार. ह्यांचा अचानकच फोन आला आणि फोन आल्यानंतर जरा जायचं आहे अर्जंट. तर बापू येतात आहे न्यायला. बापू आणि मी निघालो या, जरा काम आहे. काम म्हणजे जरा कागदपत्राचं काम आहे. तर बापूंना घेऊन जायचं आहे भवानीनगरला. गेल्यानंतर मग बघूया. हे येतात बारामतीहून. तिथं तिथं जमलं तर व्हिडिओ काढूया. बापू रानात दाऱ्या होते, तर आता आत्या थांबल्यात दाऱ्यावरती आणि बापू म्हणले येतोय. अर्ध्याच्याच तासाचं काम आहे, म्हणजे जायला अर्धा तास, तिथं अर्धा तास आणि जायला अर्धा तास, यायला अर्धा तास आणि काम अर्धा तास, असं 1.5 तासाचंच काम आहे. तर आत्या थांबल्यात दाऱ्या. बापू म्हणलं लगेच उरक तुझं, मी पड्डीशी नाही पड्डीशीच उरक म्हणलं तुझं, मी लगेच आलो. तर 10 मिनटं झालं फोन केलेला, येतीलच बापू. बांगड्या घालायच्या राहिल्यात बघा. बाय बाहेर आवाज देते, बाईचं काय काम आहे, जेवाय बोलवत असेल, पण आता आल्यानंतरच जेवावं लागेल. काय म्हणती? जेवाय
तू कशाला हाक मारली होती मला येड्यासारखी?
काम आहे, काम आहे, ये इकडे
मला उरकायचंय.
बापू. चला.
हा, निघालोय आता. कारखान्यावीचं काम आहे, त्याच्यासाठी निघालोय.
बर बर.
ते का हो?
<laughs>
प्रत्येकाला गरज आहे. माणूस म्हणतो नाही काय नडत, कुणा वाचून कोणाचं नडत नाही असं आहे का? होय आहे.
आता तुमच्या नावावर म्हणलं.
ती नाही विषय, त्यातला नाही भाग.
हां,
म्हणजे मी असं बोलतो, प्रत्येकाला गरज असते रे.
बरोबर आहे की. चला तर घरी आले, झालं काम. हे पण आले होते बारामतीहून, तसेच तिकडं भवानीनगरला आले होते. खूप ऊन वाढले पण बाहेर, खूप म्हणजे खूप ऊन वाढले. भूक लागली आता लय, फार 2 वाजले ते इथं. भरपूर भूक लागलेली, पण आता जेवणाचा टाईम पण नाही राहिला. बघूया आता दही वगैरे थोडंसं खाणार आहे. भरपूर ऊन आहे बाई. पोरं गाडी जातात म्हणून बरं आहे. पोरांचं बघा ना, म्हणजे सायकली उन्हाचंच त्यांना जावं लागतं 10:45च्या वेळेस, त्यावेळेस पण ऊन असतं. आणि येताना 4:30ला शाळा सुट्टी, त्यावेळेस पण भरपूर ऊन असतं. तर उन्हाचंच जावं यावं लागायचं सायकली म्हणल्यास, ती पण सायकल ताणीत, बॅगचं वजं हे. पण पोरांच्या नशिबाने त्यांना मिळाली गाडी, आता जातात गाडी. एवढा काय रोड म्हणजे हे नसतं, अशी पटांगणातच शाळा वगैरे आहे, त्याच्यामुळं जातात. इथली सगळीच मुलं गाडीवर जातात. पण <laughs> मला कधी कधी विचार येतो, आपण सायकलीवर जायचो, आपल्या पोरांना गाड्या मिळाल्या, टू व्हीलर म्हणजे टू व्हीलर मिळाल्या, आता सगळीच मुलं गाड्यांवरती शाळेत जातात.
आता त्यांची म्हणजे आपली मुलं टू व्हीलरवर जातात, आता त्यांची मुलं मला वाटतं फोर व्हीलरमध्ये शाळेत जातील. बघा ना जमाना किती म्हणजे बदलत बदलत चालला आहे. आपले म्हणजे गेल्या 20 वर्षापूर्वी सायकली कोणकोणतं चालत असायचं, दप्तर बॅग घेऊन चालत जाणं येणं गावाकडच्या शाळेतनी. कोणाकडं तरी असं एक घर असलं का नाही, आता मीनबाई शाळेत जायचं का नाही, आमच्या दोघीत एक सायकल, असं भाऊ बहीण असलं की प्रत्येकाच्या दोन, त्यात एक जणांनी चालत आणि मग दोन दप्तरं पाठीमागं आणि एक जणांनी सायकली, असं असं जायचं. पण आत्ताचं बघा गाडीवरती जातात. आता ह्यांची मुलं फोर व्हीलर घेऊन शाळेत <laughs> जाणार, असं होईल का काय काय माहीत, कमेंटमध्ये सांगा. तर असं द्या बाय. मला विचार येतो कधी कधी, म्हणजे जमाना बदलत चाललाय ना. तर काय नाही, आता पोटा पाण्याचं बघते, खाते आता. असू द्या, बाईकडं काय गेली नाही, बाईचं काय चाललंय काय माहिती नाही. मगाशी जाताना आली होती बाई, झोपली असेल मला वाटतं उन्हाचं आता. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.